हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे मंगळवारचा. आज माझं सकाळचं रुटीन इथं शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर इथं अगोदर तर मी घरामध्ये छान असा दिवाबत्ती करून घेतलेला आहे. बुद्धांना वंदना अशी करून घेतली आहे आणि हे तिळाचं तेलाचा दिवा लावला आहे. तिळाचा तेलाचा दिवा भरकन असा जळतो. मी पहिल्यांदाच आणलं होतं तिळाचं तेल, तर हे पण म्हणलं थोडंसं शेअर करू. आणि इथं मी आज करणार आहे शाबूची खिचडी. त्यासाठी इथं मी रात्री शाबू भिजण्यासाठी ठेवला होता आणि इथं तीन बटाट्याचे साल काढून घेतले आहे. आणि उपवास नाही तरी पण मी आज शाबूची खिचडी करणार होते सगळ्यांसाठी खाण्यासाठी, मुलांना पण आवडती, त्यामुळे इथं शाबूची खिचडी बनवण्यासाठी घेतली आहे. शेंगदाणे मी इथं भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याचं कूट करून ठेवत नाही, जसं लागेल तसं शेंगदाणे भाजून कूट करत असते. इथं तीन बटाटे साल काढून चांगलं कट करून घेतलेले आहेत, पातळ असे कट करून घेतलेले आहेत, कारण बटाटा मी शिजवून नाही घेत, तेलातच असा वाफाळून घेत असते. त्यामुळं बटाटा स्वच्छ दोन पाण्याने इथं धुवून घेतलेला आहे. आणि बटाटा शाबू करण्यासाठी तर दोन पळी तेल टाकलेलं आहे, दोन पळी तेल टाकलेलं आहे. लगेच मी बटाटा तेलातच टाकून घेतलेला आहे. बटाटा असा शिजवून घेत नाही, तेलात चांगला तळून घेता घेतला घेते. त्यानंतर इथं थोडंसं मीठ टाकून बटाटा झाकून ठेवलेला आहे, एक दोन चार मिनटं झाकून ठेवलेला आहे चांगला तळून घेईपर्यंत. तर असं थोड्या वेळ झाकून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथं मी शाबूमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे चांगले असे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतले आणि हे पण लगेच शाबूमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आणि बटाटा वाफळपर्यंत शाबूमध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे. आणि बटाटा वाफळताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. जास्त साखर नाही उगाच थोडीशी साखर टाकली, चव चांगली येते त्यामुळं. आणि इथं आज सकाळचं भांडे वगैरे घासून घेतले, किचन सगळं स्वच्छ करून घेतलं आहे. आणि मांडणीला भांडे लावले नव्हते, असेच ठेवले होते. आणि केस पण पूर्णच ओले होते, असाच क्लिप लावला होता. डोकं म्हणजे धुतलं होतं, बांधून नाही ठेवले केस, असेच ठेवले होते. आणि त्यानंतर हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घेतलं. बटाटा पण तळून घेतला होता, हे पण सगळं एकत्र चांगला टाकून मिक्स परतून घेणार होते. शाबू हे बटाटा चांगला तळला होता, म्हणजे शिजला होता बटाटा तेलाचा सगळा. आणि आता हे असं झाकून ठेवते थोड्या वेळ बारीक गॅसवरती, तोपर्यंत तिकडं चहाला पण ठेवलं आहे. आणि हे शाबूची खिचडी होण्यासाठी पण ठेवली होती बारीक गॅसवरती. त्या इकडं चहा नंतर करून घेतला आणि इकडं माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी शाबूची खिचडी पण असा सकाळचा नाश्ता करून घेतला. हा टायमिंग आहे संध्याकाळचा. मिस्टर माझे कामावून आल्यानंतर, आज होता चौदा ऑक्टोंबर, माझा बर्थडे पण होता. तर इथं आज भाजी सामान थोडंसं घरातलं आणायचं होतं, त्यासाठी आलो होतो बाहेर. तर इथं मसाला वगैरे घेतला, टोमॅटो अद्रक लसूण संपलं होतं ते पण घेतलं, लसूण होता, अद्रक ज्या ज्या गोष्टी लागतात ते घेतल्या. आणि इथं केक घेतला, तर हा असा केक घेतलेला आहे.
तर घरी केक वगैरे सगळं सामान घेऊन आले. बिर्याणी करणार होते आज बड्डेचं, तर त्यामुळं इथं आज बिर्याणी करण्यासाठी ते एक किलो बिर्याणी राईस घेतला आहे आणि इथं भात करण्यासाठी गरम पाणी ठेवलं आहे. आणि त्याच्यामध्येच इथं मी अर्धासा असा लिंबू पिळून घेणार होते पाण्यातच, असं पण छान होतं भात. त्यामुळं मग इथं आज घरीच अशी बिर्याणी चांगली करून घेऊ म्हणलं. मुलांना पण बिर्याणी आवडते, त्यामुळे इथं आज बिर्याणी बनवण्यासाठी घेतली आहे. आणि बड्डेचं पण छान असं बिर्याणी होईल. आणि खडा मसाला पण पाण्यातच टाकून घेतलेला आहे. इकडं मिस्टरांनी पण मदत केली होती, सगळा मसाला त्यांनीच करून दिला होता. कांदा, अद्रक, लसूण हे सगळं नीट करून दिलं होतं. कांदा पण कट करून घेतला आहे. एक किलोला थोडासा असा कांदा पण इथं कट करून घेतलेला आहे. हे तीन चार असे कांदे ठेवले होते, बाकी एक किलो कांदा इथं मिस्टरांनी कट करून घेतला आहे. आणि टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना सगळं नीट करून दिला होता मसाला. आणि ह्या बिर्याणी मसाला मी पहिल्यांदाच आणला होता, तर आज म्हटलं बघू ह्याची कशी बिर्याणी होती, तर छान झाली होती. इकडं पाणी चांगलं गरम झालं की मग इकडं मी तांदूळ एक थोड्या वेळाच भिजवून ठेवलं होतं, धुवून असंच ठेवलं होतं पाणी गरम होईपर्यंत, लगेच शिजण्यासाठी टाकलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. इकडं सगळं असं मिक्स करून भात होईपर्यंत म्हणलं कांदा पण लगेच तळून घेऊ. आणि इकडं मी कढई पण ठेवली आहे गरम करण्यासाठी. तर तेलाचं पॅकेट म्हणलं तेल पण गरम करण्यासाठी ठेवू. इकडं मिस्टरांनी कांदा वगैरे पण कट करून दिला होता, तर मदत झाली होतीच होती मिस्टरांची पण मला बिर्याणी करताना. कारण दम बिर्याणी करायचं म्हणलं ना वेळ पण जातो आणि जास्त हे पण असतं म्हणजे बिर्याणी करण्यासाठी. कारण आपली सिंपल बिर्याणी केली, सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घेतलं तर होतं. ह्याला थोडंसं सगळं तळून वगैरे घेण्यासाठी वेळ लागतो. चिकन मॅरिनेट पण करून करण्यासाठी ठेवलं होतं, ठेवायचं असतं त्यामुळं. तर इथं तेल पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि कांदा पण कट करून घेतला ठेवला होता मिस्टरांनी. तर असा उभा असा कांदा कट करून घेतलेला आहे. एक किलोला थोडासाच कांदा असा कट करून घेतलेला आहे. आणि आता इकडं मी कांदा पण सगळा असा तळून घेणार होते. तर पहिला थोडा टाकला, तेल मी जास्त टाकलं होतं, म्हणलं सगळाच कांदा टाकू, चांगला तळून निघतो तेलात, फक्त सारखा मिक्स करून घ्यायचा. इथं सारखा असा मिक्स करून घेऊन चांगला कांदा मी तळून घेणार होते. मोठाच गॅस ठेवला होता. भात पण शिजण्यासाठी टाकला होता. भात पूर्णच नव्हते शिजवणार, असा ऐ ऐंशी नव्वद असा टक्के म्हणजे भात शिजवणार होते. आणि इकडं भात शि ब इकडं तोपर्यंत मी मॅरिनेट करायला दही आणि दहीमध्ये चिकनमध्ये दही आणि हळद आधीच मी लावून ठेवलं होतं भात शिजायचा टाकायच्या अगोदरच. आणि त्यानंतर इथं मी नंतर अद्रक आणि लसूण कोथिंबीरचं वाटण करून घेतलं होतं. तर हे पण सगळं मिक्स करून घेत घेते. दही आधीच मी चिकन तांदूळ धुतले की तेव्हा चिकन पण स्वच्छ धुवून हळद मीठ लावून ठेवलं होतं. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे अद्रक लसूण कोथिंबीरचं वाटण टाकलं आहे आणि हा एक मसाला होता तो पण. आणि इकडं भातातलं पण पाणी काढून घेतलंच होतं मी. आणि तोपर्यंत कांदा पण चांगला तळून घेतला होता. तर सगळे एक एक का असं चालूच होतं, जसे क्लिप घेता येईल तसे अशी तर मी घेतले आहेत, शेअर केले आहे कशी दम बिर्याणी केली होती ती. आणि रेसिपी पूर्ण अशी शेअर केलेली आहे. तर सगळा ही मसाला पण एकत्र चांगला असा मिक्स करून घेतला आहे. दही, हळद, मीठ आणि अद्रक लसूण कोथिंबीरचं वाटण, गरम मसाला आणि हे तो मसाला आणला होता बिर्याणी मसाला ते. इकडं भातातलं पाणी पण शिजलं होतं आणि तोपर्यंत काढलं आणि कढईमध्ये तेल असंच ठेवलं होतं गरम. ह्याच्यामध्ये टोमॅटो परतून घेणार होते, चार टोमॅटो कट केलेले ते पण ह्याच्यातच टाकणार होते. आणि तिथं भातातलं पाणी काढून घेतलं आणि हे पण थोडं बारीक गॅसवरती भात ठेवणार होते. हे तोपर्यंत होईल तोपर्यंत चिकन शिजण्यासाठी वेळ नाही लागत, लगेच होतं. मॅरिनेट पण करण्यासाठी ठेवलं होतं. भात हे होईपर्यंत सगळं होईपर्यंत मॅरिनेट करून ठेवलं होतं इथं असं. आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून चांगलं इथं चिकन पण शिजवून घेतलं. तर ग्रेव्ही अशी करून घेतली होती, थोडीशी ग्रेव्ही काढली होती. आता हे बा असंच थोड्याशा मिडियम गॅसवरतीच ठेवलं होतं शिजण्यासाठी. भात तर झाला होता, थोडासा कच्चाच ठेवला होता, पाणी काढून घेतलं होतं आता ह्यातलं भातातलं. आता दम लाव लावताना पण इथं थोडासा आणखी वाफाळा. इकडं भात असा मोठ्या प्लेटीत काढून घेतला, असा पहिला थर असा लावून घेतला आहे कांदा चिकनचा, आणि हा दुसरा पण लगेच टाकून लावून घेतलेला आहे. भाजी तर चिकन तर झालंच होतं, शिजलंच होतं चांगलं, गिरवी करून घेतली होती. हे सगळं चांगलं झाकून एक बारीक गॅसवरती ठेवलं आहे थोडा वेळ. असंच म्हणजे झालीच होती बिर्याणी, फक्त हे थर लावून ठेवलेलं आहे आता असं बारीक गॅसवरती. आणि त्यानंतर हा ड्रेस मी माझ्या बड्डेसाठी घेतलेला आहे, नवीन घेतलेला आहे. सहाशे रुपयापर्यंत बसलेला आहे. पाचशे पन्नासचा ड्रेस आणि फिटिंगला पन्नास असे सहाशेपर्यंत हा ड्रेस बसलेला आहे. आणि केक पण आणला होता मिस्टरांनी, मी जाऊन असा केक आणला होता, सगळं सामान आणलं होतं. तर आता इथं बड्डे पण करून घेतलेला आहे मी, माझे मिस्टर आणि माझे दोन मुलं पण होते बड्डे करताना. मुलं काय आले नाहीत कॅमेऱ्यामध्ये, ब्लॉग माझा त्यांनीच केलेला आहे मुलांनीच माझ्या. तर इथं मुलं म्हणत होते मम्मी चॉकलेट केक आणायचा होता, हा पण छान वाटला केक, त्यामुळे मी हाच घेतलेला आहे व्हाईट कलरचा असा केक. तर इथं असं छान बड्डे पण करून घेतला आणि आजचा दिवसाचं रुटीन पण शेअर करून घेतलं केलेलं आहे, जसं जमल तसा ब्लॉग केला आहे. तर इथं असा छान बड्डे पण केला आहे माझा, चौदा ऑक्टोंबर आजचा बड्डे करून घेतला. त्यानंतर इथं बिर्याणी पण झाली होती आणि लगेच जेवण करण्यासाठी पण घेतलं होतं. जास्त वेळ झाला होता, बिर्याणी वगैरे करायचं उशीर झाला होता. आणि इकडं मिस्टरांनीच कांदा को कांदा कोथिंबीर पुदिना हे सगळं खाण्यासाठी कोशिंबीर मिक्स केली होती, थोडीशी ग्रेव्ही पण. आता इथं सगळ्यांसाठी ताट पण असे करून घेते.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.